महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
विजेच्या लपंडावाने कर्जतकर संतप्त, वीज ग्राहक संघर्ष समितीची महावितरणावर धडक. कर्जत तालुक्यात वाढत्या वीज खंडित समस्येमुळे नागरिकांचा संयमाचा बांध तुटू लागला आहे. या पार्श्वभूमीवर कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या वतीनं एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महावितरण कार्यालयात अचानक धडक देण्यात आली. या धडक कारवाईने महावितरण प्रशासनाची धांदल उडाली असून समितीने तातडीने योग्य उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून कर्जत शहर आणि परिसरात दिवसाढवळ्या आणि रात्री वारंवार वीज खंडित होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. विशेषतः शहरी भागात विजेचा लपंडाव सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. संतप्त नागरिकांनी सोशल मीडियावर आपला रोष व्यक्त केला आहे. याआधी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये कर्जत शहर बचाव समितीने साखळी उपोषण करून महावितरणाच्या कार्यप्रणालीचा निषेध केला होता आणि त्यावेळी महावितरणाच्या उपअभियंत्यांनी लेखी आश्वासन देत कामे पूर्ण करण्याचे वचन दिले होते. मात्र एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पुन्हा विजेची समस्या वाढली असून दिलेली आश्वासने हवेत विरल्याचं चित्र निर्माण झालं आहे. त्यामुळे पुन्हा संघर्ष उभा राहिला आहे आणि यावेळी समितीच्या शिष्टमंडळाने महावितरणाचे उपअभियंता चंद्रकांत केंद्रे यांची भेट घेतली. शिष्टमंडळात ॲडव्होकेट कैलास मोरे, रंजन दातार, राजेश लाड, दीपक बेहरे, हरिश्चंद्र यादव, कृष्णा जाधव, विद्यानंद ओव्हाळ, स्वीटी बारशी, लोकेश यादव, सुनील मोरे, मुकुंद भागवत यांचा समावेश होता. शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मागील वर्षींच्या आश्वासनानंतर काही बदल झालेला नाही. वीज खंडित होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढले आहे. नागरिकांना याची कोणतीही पूर्वसूचना दिली जात नाही. कामांबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तसेच एक्सप्रेस फीडर संदर्भात नगर परिषद प्रशासनाची भूमिका उदासीन असल्याचा आरोप समितीनं केला आहे. समितीनं स्पष्टपणे सांगितलं आहे की साखळी उपोषण स्थगित केलं असलं तरी आंदोलन संपलेलं नाही. जर महावितरणाने मे महिन्याच्या आत प्रलंबित कामे पूर्ण केली नाही तर पावसाळ्याच्या तोंडावर तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि याची संपूर्ण जबाबदारी महावितरणावर असेल. ही धडक मोहीम केवळ सुरुवात आहे असा इशारा समितीनं दिला असून नागरिकांच्या संयमाचा अंत न पाहता तातडीनं वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, Raigad, Karjat.
गेल्या गेल्या वर्षी आपण पाहिलं असेल कर्जतच्या विजेच्या समस्या या खूप मोठ्या प्रमाणात होत्या आणि पहिल्यांदा कर्जतच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक असं आंदोलन आपल्याला उभं करावं लागलं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून कर्जतचा लाईटचा नक्की काय प्रश्न आहे हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचं काम कर्जत तालुका वीज ग्राहक समितीने केला आणि त्या निमित्ताने आपण पाहिलं असेल तेव्हाचा तेव्हाचे जे अभियंता आहेत केंद्रे साहेब हे नव्याने रुजू झालेले आणि त्यांची वेलकमच आपण आंदोलनाने केलेलं आणि आंदोलनाच्या माध्यमातून कर्जतच्या ह्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत लाईटच्या या कशा प्रकारे सोडवल्या पाहिजेत याची टेक्निकली गोष्टी ज्या आहेत ज्या msebने द्यायला पाहिजे होत्या त्या आपण नागरिकांनी आपण त्यांना दिलेल्या आणि त्याच्यापैकी बऱ्यापैकी कामं त्यांनी केली सुद्धा.
परंतु जानेवारीपासून पुन्हा त्याच्यामध्ये त्यांचं जे मॅनेजमेंट आहे ते तशा प्रकारचं राहिलं नाही आणि आपण पाहिलं असेल जानेवारीपासून तर एप्रिलपर्यंत तक्रारी खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेल्या आहेत. आणि विशेष करून आपण पाहिलं असेल मार्चपासून आपल्याकडे आता टेम्परेचर खूप हॉट होत आहे, पाण्याची समस्या आहे. नंतर तुम्ही पाहिलं असेल इथला नेट आहे, कर्जतमध्ये अनेक छोटे मोठे उद्योग सुद्धा उभे राहिलेले आहेत. तर ह्या सर्व सिस्टीम कोलॅप्स व्हायला लागलेल्या आहेत. आज कर्जत शहरामध्ये तुम्ही पाहिलं असेल का टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय, ही दुर् दुर्दैवाची गोष्ट आहे. तर या संदर्भातले असे अनेक प्रश्न होते, लाईट बिलाचे प्रश्न आहेत, वाढीव लाईट बिलं येत आहेत, त्याची बिलं लेट पोहोचली जात आहेत. पुन्हा त्यांना आम्ही काही सुचवले रदारातले पोल वगैरे हे सर्व काढा. तर अनेक असे प्रश्न जे प्रलंबित होते आणि त्या संदर्भातलं आज आम्ही कर्जत तालुका वीज ग्राहक समिती समितीच्या वतीने त्यांच्याबरोबर भेट घेतली. गेले दोन तास त्यांच्याबरोबर चर्चा सुरू होती. ज्यांनी केलेली कामं आहे त्या कामाची यादी सुद्धा त्यांनी आम्हाला दिलेली आणि काही प्रश्न आम्ही त्यांना सुचवलेले सुद्धा आहेत. आणि विशेष करून कर्जत शहरातला जो एक्सप्रेस फीडरचा प्रश्न आहे, जो पहिल्यांदा आपण msebच्या आंदोलनामध्ये ती जी मांडणी केलेली तो तो प्रश्न सुद्धा मार्गी लागलेला आहे. त्या संदर्भातले सर्व जे ठेके वगैरे त्या सर्व गोष्टी सुरू झालेल्या आहेत, तर त्याची सुद्धा जॉईंट मीटिंग आपण येत्या पाच तारखेला ठेवलेली आहे. तर असे अनेक प्रश्न मार्गी लागणार आहेत. आणि त्यांना सांगितलं जूनमध्ये मोस्टली पाऊस सुरू होतो आणि त्या निमित्ताने जेव्हा ऊन वारा पाऊस आणि वारा सुरू होतो तर एक परिस्थिती अशी होती का लाईट गेल्यानंतर कर्जतमध्ये स्टेटस ठेवलं जायचं का आता पक्षी बसलाय म्हणजे वाय वायरवर बसलेलं तीन तासाचा लाईट जाणार. तर ती परिस्थिती पुन्हा जूनमध्ये आम्हाला नको आहे. तुम्हाला जी कामं करायची आहेत तुम्ही मे महिन्यामध्ये करून घ्या. आणि शटडाऊन सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे का शटडाऊन आता मोठ्या प्रमाणात घेऊ नका, लोक अजिबात सहन करणार नाहीयेत. आणि अशा प्रकारच्या अनेक त्यांना सूचना आणि अनेक जे प्रॉब्लेम्स नागरिकांकडून आम्हाला आलेले ते त्यांच्यासमोर आज मांडणी केलेली आणि केंद्र साहेबांनी आज सकारात्मकरित्या त्याचा प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे का महिनाभरामध्ये आपण हे सर्व प्रश्न सोडून टाकूया. तर त्यांना आम्ही टाइम दिलेला आहे. महिनाभरात जर आम्ही मांडलेल्या समस्या जर त्यांनी सोडवल्या नाहीयेत तर भविष्यातलं जे आंदोलन हे उग्र स्वरूपाचं असणार आहे, कारण नागरिकांची आता मानसिकता संपलेली आहे आणि जे आंदोलन होईल उग्र स्वरूपाचं त्याला जबाबदार ही प्रशासन व्यवस्था राहणार आहे. अशा प्रकारचं आम्ही त्यांना निवेदन पण दिलेलं आहे.
आज या ठिकाणी कर्जत बचाव समितीच्या वतीनं कर्जत शहर तसेच ग्रामीण भागाला भेडसावणाऱ्या अवेळी अशा विद्युत पुरवठ्याच्या संदर्भामध्ये ज्या नागरिकांच्या तक्रारी गेल्या अनेक दिवसापासून आहेत, मागच्या ॲडव्होकेट कैलासजी मोरे आणि कर्जत बचाव समितीच्या वतीने जे आंदोलन उभारलं गेलं त्यानंतर बऱ्याचशा सुधारणा त्या संदर्भामध्ये केल्या गेल्या, परंतु मधल्या काळात पुन्हा एकदा थोडंसं त्यामध्ये शिथिलता आली, परंतु त्या समस्यांनी पुन्हा डोकं वर काढलं. आज या ठिकाणी जवळपास दीड दोन तास जी सकारात्मक चर्चा झाली, केंद्र साहेबांनी सुद्धा त्या आंदोलनानंतर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी पूर्णत्वास नेण्यात त्यांचा त्यांच्याकडे त्यांनी प्रयत्न केला, परंतु ज्या काही प्रशासकीय यंत्रणा असतात, मग नगर परिषद ढकलते msebवर, mseb ढकलते नगरपालिकेवर, विशेषतः कर्जत शहरातला पाणी पुरवठ्याच्या दृष्टीनं कधीही आपण बघतो की नियमितपणानं पाणी येत नाही आणि त्या संदर्भात नगरपालिकेला आपण जर विचारला गेलं तर त्याचं त्याचे ठरलं उत्तर असतं की msebची लाईट त्या ठिकाणी नसल्यानं पंपिंग करायला अडचण झाली. परंतु महत्वाचा असा एक्सप्रेस फीडर जो शहराच्या पाणी पुरवठ्या पुरवठ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे, तो एक्सप्रेस फीडर होण्यासाठी आंदोलनाच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी उभारल्या गेल्या त्याची जवळपास नव्याण्णव टक्के पूर्तता, अगदी शंभर टक्के पूर्तता झाली आहे.
ठेकेदार स्वरा ठेकेदार सुद्धा त्या ठिकाणी नियुक्ती झाली आहे. ज्या ज्या काही अपुऱ्या गोष्टी आहेत केंद्र साहेबांशी चर्चा करून त्या शासन स्तरावरती सांगून पूर्णत्वास आणल्या आहेत. आणि मला असं वाटतं एक्सप्रेस फीडरचा प्रश्न या बचाव समितीच्या माध्यमातून पूर्ण पूर्णत्वास येतोय आणि हे बचाव समितीचं खूप मोठे यश आहे, कारण कर्जत नगरपालिकेचा पाणी पुरवठा एक्सप्रेस फीडर आल्यानंतर पूर्ण पूर्णपणाने एकदम सुरळीत होणार आहे आणि नागरिकांसाठी खूप जमेची बाजू होणार आहे. उरलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भात पुन्हा एकदा नगर परिषद आणि mseb कुठेतरी समन्वय असावा म्हणून पाच तारखेला आपण सोमवारी कर्जत नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी दोन्ही अधिकाऱ्यांची बैठक बोलवली. मुख्याधिकारी पण आहेत, हे केंद्र साहेब सुद्धा आहेत. त्या बैठकीत उरलेला प्रश्न जो समन्वयाने सोडवला जावा, शहरामध्ये पावसापूर्वीचं mseb नियोजन जे आहे फांद्या तोडण्याचं असेल किंवा इतर, जेणेकरून नागरिकांना जूनमध्ये ऍडमिशन्स असतील त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन प्रोसेस सगळ्या सुरू होतात, तेव्हा वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर त्यांना अडचणी होतात. अनेक त्या ठिकाणी तालुक्यातले वेगवेगळ्या उद्योगांमध्ये त्या लाईटमुळे प्रॉब्लेम येतात. अशा अनेक समस्यांवर आज चांगली चर्चा झाली. पाच तारखेच्या चर्चेमध्ये उरलेल्या सर्व गोष्टींवर चर्चा, रितसर चर्चा या ठिकाणी केली जाईल. ओके.
मागील दहा दिवसात कर्जत शहरात प्रामुख्याने विजेचा लपंडाव काय कारण?
तर कारण काय नाही, लोकल जे डब्ल्यू टी पीचा एक कंझ्युमर आहे आपला नगरपालिकेचा, नंतर ते लोकल ट्रान्सफॉर्मरचा एल ए मध्ये फॉल्ट होता आणि तो इंटेरियर भागात असल्यामुळे तिथे कोणी क्लिअर केलं नाही की तिथे आवाज झाला किंवा फ्लॅश झाला. पण आपल्याला लोक सगळे पेट्रोलिंग करत होते, पेट्रोलिंग पूर्ण क्लिअर दिसत होती. त्याच्यामध्ये दोन तीन ट्रायल झाल्या. शेवटी ते दुसऱ्या ट्रायलला ते एल ए ब्लास्ट झाला आणि ते आर्क झाला, लाईन लाईन आर्क झाल्यामुळे तो पूर्ण आपला इन्कमर घेऊन गेला, घेऊन गेला म्हणजे इन्कमर बंद पडला. आणि पुन्हा आम्ही तिथे सर्च करून मग जेव्हा आम्ही डब्ल्यू टी पीचा तो कंझ्युमर बंद ठेवला रात्रभर, तेव्हा आमची लाईन स्टँड झाली. त्याला बघण्यामध्ये एल एचा फॉल्ट सापडण्यामध्ये जरा वेळ गेला. तर आता सुरू आहे, त्या दिवशी सुरू आहे.
आता आपली कर्जत ग्राहक संघर्ष समिती त्यांच्या संदर्भात आता बैठकीचं आयोजन केलं होतं, तर नेमके काय मुद्दे चर्चेला आले आणि आपण कशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आता या समस्या
त्यांचा प्रामुख्याने मुद्दा आहे की कर्जत शहराला पाणी भेटत नाही आहे. पण ऍक्च्युअली हा मुद्दा आता एक्झिस्टिंग आपला वंदराज फीडरवर सप्लाय चालू आहे, जेव्हा की वंदराज फीडरवर आज सध्या काहीच प्रॉब्लेम नाही गेल्या कित्येक दिवसापासून. फक्त प्री मान्सून मेंटेनन्समध्ये आपण फक्त वंदराज फीडर एक चार दिवसाखाली फक्त चार घंटे बंद ठेवलं होतं. अदरवाईज आपल्या mseb तर्फे पाणी पुरवठ्यातल्या आपल्यातर्फे म्हणजे mseb तर्फे काही अडचण नाही, ते त्यांचा त्यांचा लोकल इश्यू असणार आहे, त्यांनी ते स्वतः चेक करून घ्यावा. आणि दुसरी दुसरी एक मागणी होती की एक्सप्रेस फीडर त्यांना पाहिजे. आम्ही लोकांनी सगळं ते सर्वे करून एस्टिमेट दिलेला आहे, एस्टिमेट सँक्शन सुद्धा झालेला आहे. आता एक्झिक्युशन वर्क हे नगरपालिकेची जबाबदारी, वर्क एक्झिक्युशन.
कर्जत नगर परिषद आणि तुमच्यामध्ये काय समन्वयाचा अभाव आहे असं ब- बरेच वेळा पाहायला मिळालं. ते ते सांगतात की तुमच्या फेल्युअरमुळे कर्जत नगर परिषदेला पाणी मिळत.
नाही, नाही, चुकीचं आहे. माझ्याकडे रेकॉर्ड सुद्धा आहे. उंदराळी फीडर हे कायम असे मोठे ट्रिप झालेलं नाही आहे. ज्या ठिकाणी आपला वॉटर सप्लायचा सोर्स आहे त्याला चुकीची माहिती दिलेली आहे. मी एकदा अभिनव पवार साहेब ते बोलणं झालं म्हणजे पाच सहा दिवसाखाली, त्याला मी कल्पना दिली होती की फीडर बंद नाही आहे, फीडर चालू आहे. काहीतरी कोणतरी मिसगाईड होतो, काहीतरी मेसेज टाकला जाते सोशल मीडियावर. जेव्हा की जेव्हा आम्ही खरं खोटं केलं तेव्हा त्यांना पण निदर्शनास दिले की आमचं फीडर चालू आहे.
पण मे महिना येणार आहे, उन्हाळ्याचे दिवस असणार आहे, मुलांच्या परीक्षा आहे, तर अशा पद्धतीने आपलं नियोजन कसं असणार आहे आता मे महिन्याच्या पुढे?
आता आपण काय केलं, आपण फीडर वाईज जे कर्जत तालुक्यामध्ये आपल्याजवळ तेवीस फीडर आहेत, तेवीस फीडरवरचं मेंटेनन्स आपण प्रत्येक इन्कम एजन्सीला नावानिशी दिलेला आहे. फीडर वाईज काम घेतलेलं आहे, जे इन्कमवर असतील किंवा ऑर्गन फीडर असतील. आणि आपलं एक फेब्रुवारी मार्चमध्ये दहावीची आणि बारावीची एक्झाम असल्यामुळे आपण कुठल्या फीडरवर आउटेजचं काम घेतलं नाही किंवा प्लॅन आउटेज घेतलं नाही. आणि आपण आता जवळजवळ एक एक एप्रिलपासून ते ट्री कटिंगचे कामं, रिजम्पिंगचे कामं हे काम चालू केलेले आहेत.
शटडाऊन होणार नाही असं मे महिना असं तुमचं
नाही, शटडाऊन होणार आहे तर पण ते फीडरवर होतील. इन्कमवरचे फक्त एक कळंबोली इन्कमवरचं प्री मान्सून मेंटेनन्स राहिलेलं आहे, ते आपण एक दिवस एक पंधरा ते सोळा दिवसामध्ये येणाऱ्या शुक्रवार किंवा मंगळवारी एक दिवस फक्त एक पाच सहा घंटे बंद राहील नाही. ते सगळ्याला आपल्याला सोशल मीडियावर मेसेज दिला जाईल आणि आपण तसं काम वर्कआउट करून घेऊ.
म्हणणं. आणखीन याच्यामध्ये सुरुवातीला तुमच्या विभागाकडून सूचना वेळोवेळी दिल्या जायच्या की शटडाऊन होणार आहे किंवा लाईट अलीकडे आता एक दीड महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे मेसेज येत नाही किंवा कम्युनिकेशन होत नाही, तर हे का थांबतं?
नाही, कम्युनिकेशन होते आपलं, पण ते काय झालंय, जे नेरळचा एरिया आपल्याला बंद करायचा असला तर आपण नेरळचा एरिया बंद करताना हा मेसेज आपण कर्जत शहरावाला देत नाही. काही काही लोक याच्यामध्ये कन्फ्युज होत आहेत की नेरळला जर आपण फीडर बंद केलं त्यांना वाटतं त्यांचा आपला आपला एरिया सुद्धा बंद होत आहे. त्यामुळे आपण ते असं काही गडबड होऊ नये म्हणून त्या त्या एरियामध्ये जे फीडर फीडर आणि सोशल मीडिया आहे, जसं उदाहरणार्थ कला सेक्शनमध्ये असेल, नेरळमध्ये असेल, नेरळ दोन मध्ये असेल, ते टिपिकल एरियामध्ये त्या त्या साईडचेच मेसेज त्या त्या ग्रुपला आपण पाठवतो. आपलं फक्त कर्जत शहरामध्येच विषय आहे, कर्जत शहर, खानपेचा एरिया, वेणगाव ह्या एरिया, हे एरिया आपण ह्या ह्या लॉबीकडे पाठवतो, ह्या सोशल मीडिया पाठवतो. इकडचा सोशल मीडियाला दिलेली माहिती त्या लोकांना डायव्हर्ट करत नाही.
Maharashtra Majha subscribe करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.